आपण पाहत आहात पुणे डेली न्यूज.
भाजपच्या गाव चलो अभियानाअंतर्गत उत्तर पुणे जिल्हा अध्यक्ष शरद बुट्टे पाटील यांनी प्रवासी कार्यकर्ता म्हणून वाडा तालुका खेड येथे मुक्कामी भेट दौरा केलाय. यामध्ये भीमाशंकर दूध उत्पादन संस्थेच्या शेतकऱ्यांशी संवाद साधत पीएम किसान योजना माहिती, बूथ समितीच्या कार्यकर्त्यांबरोबर चर्चा, पोस्ट ऑफिस, ग्रामपंचायत कार्यालय, कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालयात प्राचार्य, प्राध्यापक आणि विद्यार्थी यांच्याशी प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचा परीक्षा पे चर्चा, वाडा गावातील चाळीसहून अधिक महिला बचत गटांशी संवाद साधून त्यांचा एकत्रितपणे सन्मान केलाय. प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये वैद्यकीय अधिकारी, आरोग्य कर्मचारी यांच्याशी संवाद साधून केंद्र सरकारच्या मातृवंदना योजनेचा आढावा, विकास कामांची व स्थळांची पाहणी, प्रवासी कार्यकर्ता भेटीत पाचशे पन्नास ते सहाशे विविध क्षेत्रातील नागरिकांच्या पर्यंत माहिती पोहोचवली. पावडेवाडी येथील रमेश पावडे यांच्या निवासस्थानी स्नेहभोजन, माजी सभापती ज्येष्ठ नेते काळूराम सुपे, पक्षाचे नेते शेखर शेटे यांच्यासह अन्य कार्यकर्त्यांचं सहकार्य लाभलंय. भाजपाच्या गाव चलो अभियानांतर्गत पुणे जिल्हा अध्यक्ष शरद बुट्टे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली काळूराम पिंजान यांनी शिवे येथे सरपंच अक्षय शिवेकर, माजी सरपंच ज्ञानेश्वर शिवेकर, पोलीस पाटील ज्ञानेश्वर सांखे, माजी पंचायत समिती सदस्य रोहिदास गर्दे, शिवाजी शिवेकर, आत्माराम शिवेकर, नामदेव शिवेकर, रामचंद्र गर्दे आदींचं सहकार्य लाभलंय. सुनील देवकर यांनी करंज विहार येथे भेट देऊन शिवाजी गावरे, रामदास कोळेकर, गुलाब शिवेकर, सुदाम कोळेकर, रमेश कोळेकर यांच्याशी संपर्क साधून विविध योजनांची माहिती दिली. शरद निखाडे हे आसखेड येथील सुखराज दगडूशेठ लिंभोरे, काशीनाथ लिंभोरे, सरपंच रुक्मिणी भरतशेठ लिंभोरे यांच्याशी चर्चा केली. दत्तात्रय मांडेकर यांनी शेलू येथील गावांना प्रवासी कार्यकर्ता म्हणून भेट देऊन यावेळी सरपंच अक्षय पडवळ, दिलीप कारले, योगेश पडवळ, हनुमंत खावटे यांच्याशी संवाद साधत भाजप पक्षाचा आणि केंद्र सरकारच्या विविध योजनांबद्दल माहिती दिली.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पुणे डेली न्यूज चॅनेलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.